दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी amit shahंवर जोरदार टीका केलेली आहे. Manipur पेटला असताना तिकडे amit shah जाण्याची हिंमत नाही, शेपूट घालून बसतात अशी टीका उद्धव ठाकरेंनी amit shahंवर केली. तसंच महायुतीचं ट्रिपल इंजिन म्हणजे भ्रष्टाचाराचं चाक असलेलं इंजिन आहे असा घणाघातही उद्धव ठाकरेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी जाहिरातीसाठी 84 कोटी रुपये खर्च केले आहेत, मात्र त्यांच्या दाढीचे फोटो आम्ही पाहिल्याचा टोला देखील त्यांनी लगावलाय. लातूरमध्ये उद्धव ठाकरेंची सभा झाली, त्यावेळी त्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली.
amit shah आले होते, देशाचे गृहमंत्री. Manipur पेटले, तिकडे जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट घालतायत आणि महाराष्ट्रात फणा काढतायत हा नागोबा. पण तुमचं ट्रिपल इंजिनचं जे काही चाललंय, ट्रिपल इंजिन सरकार, त्याला तर भ्रष्टाचाराची चाकं लागले. सगळे भ्रष्टाचारी ते तो का मिळावा, भाजपा धर्म वाढवावा, असं amit shahंचं आणि मोदींचं चाललेलं आहे. हा सगळा अर्थसंकल्प हे यांचे सगळे मित्र, सगळे सोयरे आहेत, त्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी आहेत. जाहिरातींसाठी जवळपास 84 का 85 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून टाकले. 84 का 85 कोटी, नुसती उधळपट्टी, यांचे नुसते दाढीवाले फोटो बघायचे आम्ही. आम्ही कामं खूप केली, पण जाहिराती नाही करत बसलो.